पण त्याने कधी तीन जागा देतो, कधी दोन देतो, नाही तर एकच देतो. तर सगळ्यात त्याने आग्रह काय दिला की चिन्हावर लढवायचं नाही, कमळ चिन्हावर नाही लढवायचं. बरं? 22 राज्यामध्ये आमचं सरकार बाबा, पंतप्रधान आमचे, राष्ट्रपती आणि आम्ही चिन्ह सोडायचं, आम्ही चिन्ह नाही. मग ठरलं असं की तुम्ही वेगळं लढा, आम्ही पण चिन्ह चालत नाही. मोदीजी आणि पाटील चालतात. माझा फोटो छापलाय, मोदीजींचा छापलाय, तर माझा फोटो छापल्याशिवाय मतं मिळत नाही. मी तरी लहान माणूस आहे, मोदीजींचा फोटो नाही छापला मतं नाही मिळत. तर यड्रावकरांना जर चिन्ह चालत नसेल तर आमचे फोटो पण चालता कामा नये. तेव्हा संध्याकाळच्या आत ते सगळेच्या सगळे बॅनर बदलणार आहेत. त्यामुळे प्रिंटर्सना चांगलं काम मिळणार आहे. हे बॅनर काढायचे, नवीन बॅनर लावायचे आणि आमचे फोटो काढणार आहे. एखादा आमच्या फोटोवर काळा कागद पण चिकटवू दे, आमच्या फोटोवर काय मतं मागू नका. कारण मगाच्या सभेमध्ये एका म्हातारीची मी गोष्ट सांगितली, ती अर्ध्या सेकंद सांगतो. मी प्रवासात निघालो की गाडी रिकामी असते, चार चार पाच पाच गाड्या मागे पुढे असतात. कोणी हात केलं तर म्हणतो बघा, तर एका आजीने हात लावला, हो हो, धाव धाव, ते धावलो काय पुढच्या
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.